गर्दीचा फायदा घेत रेल्वे स्थानक, बस स्थानक, कोणत्याही उत्सव असो आणि मेळाव्याच्या ठिकाणी पाकिटमाऱ्याच्या अनेक घटना घडतात. सध्या डिजिटल व्यवहारामुळे पाकिटमार कमी होताना दिसत आहे. पण हा व्हायरल व्हिडिओ झालेला तुम्ही पहा. व्हायरल व्हिडिओमध्ये एका बस स्थानकावरील हा व्हिडिओ आहे. व्हिडिओत तुम्हाला दिसेल की काही लोक बसमध्ये चढत आहेत. सीट पकडण्याच्या नादात बसमध्ये चढताना लोकांची गर्दी दिसून येत आहे. याच गर्दीचा फायदा घेत एका चोरट्याने बसमध्ये चढणाऱ्या व्यक्तीच्या मागच्या खिशातून हळूच पाकिट काढताना दिसले आहे. पाकिट काढल्यानंतर तो गर्दीतून बाहेर पडताना दिसतो. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल. विशेष बाब म्हणजे जो व्यक्ती हा व्हिडिओ काढत आहे त्या व्यक्तीने त्या चोराला पकडलेले नाही. हल्ली लोकांना चोराला पकडण्यापेक्षा व्हिडिओ शूट करणं गरजेचं का वाटत आहे, अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवू शकता.